मी सचिन श्रीपतराव देसाई गेली 21 वर्ष मौनी विद्यापीठ गारगोटी येथे कार्यरत असून गेली अनेक भरतीमध्ये मला कायमस्वरूपी घेतो म्हणून सांगून वारंवार डावललेलं आहे. या विरोधात अध्यक्ष, चेअरमन, सर्व पदाधिकारी यांनी माझ्यावर हा अन्याय केलेला आहे. या विरोधात मी 26 जानेवारी 2026 रोजी हुतात्मा स्मारक येथे आत्मदहनाचा इशारा देत आहे. याला सर्वस्वी जबाबदार मौनी विद्यापीठ चेअरमन, अध्यक्ष, संचालक, माननीय सर्व बॉडी ही व तसेच अधीक्षक व वरिष्ठ लिपिक हे जबाबदार असतील. तसेच विभागीय सहसचिव कार्यालय कोल्हापूर येथे या विरोधात मी अनेक वेळा निवेदन देऊनही माझे तक्रार नोंदवली गेलेली नाही व त्यावर काही लेखी खुलासा दिलेला नाही. या निषेधात मी 26 जानेवारी रोजी आत्मदहनाचा इशारा देत आहे.